नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव ज्योती सांगळे. आपल्या चॅनलचं नाव आहे sai swami vlogs. आज मी पहिल्यांदाच चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे, तर तो तुम्हाला चांगला वाटला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल पुढे नेण्याचा प्रयत्न करा. तर मी आज सुरुवातीला तुम्हाला देवपूजा मी कशी करते ते दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज आपण देवघर कसं स्वच्छ करते मी क्लीन ते तुम्हाला सांगते. आज सुरुवातीला आपला देवारा स्वच्छ करून घ्यायचा आहे मला. तर मी सगळं सामान आहे ना देवाऱ्यातलं, म्हणजे देव वगैरे सगळे काढून घेते. रोज नीतिनियमाने मी रोज अशीच क्लिनिंग करते देवाऱ्याची. म्हणजे रोज आपण जसे आंघोळ करतो तसं देवाला पण आंघोळ ही घातलीच पाहिजे ना आपण. सुरुवातीला सगळं सामान बाजूला काढून घेते. आता पूर्ण एक स्वच्छ कपड्याने देवारा पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि आज आहे ना मी गुरुवार असल्यामुळे आज पिवळं वस्त्र टाकले. आता चांगल्या पाण्याने, गरम पाणी घेतलेलं आहे मी, साधं नाही आहे, गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यांनी देव क्लीन करतीये. पहिल्यांदा फोटो चांगले स्वच्छ पुसून घेतले. आणि हे मी ना ऑनलाईन छोटे छोटे पाट मागवले होते आणि त्यांनी खूप छान वाटतं, म्हणजे असं देवारा भरलेला वाटतो आणि छान वाटतं. आणि रोज मी देवांची आंघोळ ही गरम पाण्यानेच घालते, गार पाण्याने नाही घालत. आपण गार पाण्याने आंघोळ करतो का नाही ना, गरम पाण्यानेच करतो ना, मग त्याच्यामुळे देवांना पण आपण गरम पाण्यानेच आंघोळ घालायची असते. काही चुकलं तर तुम्ही थोडं मला समजून घ्या आणि माफ करा.
आता देवांची आंघोळ झालेली आहे, बाकीचे थोडे राहिलेले. आणि या छोट्या छोट्या माळी पण मी ऑनलाईनच मागवल्या होत्या आणि खूप छान आल्या आहेत त्या. आणि हे माझं बाळ आहे छोटंसं,
आता झोपेतून उठला हा, मग आता त्याला घेऊन बसली.
ते आत्ताच उठलं होतं सकाळी सकाळी लवकरच उठतो तो.
त्याला घेऊन बसला का असं खेचायचं काम राहतं सगळं, सर्व खेचून घेतो. धर. जे जे का.
आता सगळे देवांची क्लिनिंग झाली, म्हणजे क्लीन म्हणजे त्यांची आंघोळ झालेली आहे. आता सुरुवातीला मी स्वामींची मूर्ती ठेवली, खाली गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा असा क्रम लावलेला आहे मी. आणि माझ्याकडे मांडीवर बाळ असल्यामुळं, म्हणजे माझं छोटं बाळ आहे 5 महिन्याचं आणि एक मुलगी पण आहे मला. आता झाली माझी देवपूजा, बघा कशी झाली, छान झाली का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कशी वाटते माझी देवपूजा?
कशी वाटली तुम्हाला आजची माझी देवपूजा? आणि आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.